हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला आता इथे मी गॅसवर ठेवलेली आहे कढई. आता आपण याच्यामध्ये घालूया जिरे. तर मी तुम्हाला आज रेसिपी दाखवणार आहे मेथीची चटणीची. तर खूप अशी टेस्टी मेथीची चटणी मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान लागते चटणी. तेलंगणा साईडमध्ये जास्त मेथीची भाजी भेटत नाही, खूप छोट्या जुड्या भेटतात. तर आपल्यासारखी महाराष्ट्र टाईप भाजी करायला भेटत नाही, म्हणून शॉर्टकट असं मी चटणी करणार आहे, जे छानही लागेल टेस्ट आणि मुलेही आवडीने खातील. त्याच्यासाठी त्याला तुम्ही मेथीचा ठेचासुद्धा म्हणू शकता. चला तर आता सुरुवात करूया रेसिपीला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर कढई ठेवली आहे, आता आपण याच्यामध्ये घालूया जिरे. तर याच्यामध्ये आपण अर्धा चम्मच जिरे घातले आहेत. आता आपण याच्यामध्ये घालूया तेल. तर अर्धी पळी घातलेले आहे तेल. जिरे छान भाजले की आपण याच्यामध्ये घालूया हिरव्या मिरच्या. 7 ते 8 मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जसं तिखट हवं असेल किंवा कमी तिखट तर तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता. तर मी इथे थोडं स्पायसीच बनवत आहे. तर हे बघा किती छान असं भाजून घ्यायच्या. तर आता आपण घालूया 2 चम्मच तीळ. तिळानं खूप छान लागते चटणी, एकदम टेस्टी. तर तीळ पण छान भाजून घेऊया. एका मिनिटामध्ये तीळ भाजले जातात, कारण तेल पण आहे आणि खूप लवकर भाजले जातात तीळ. आता आपण याच्यामध्ये घालूया मेथी. मेथी पण आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे पूर्ण.
तर मेथी छान तेलात परतून घेण्यासाठी मी इथे परत अर्धा पळी घालणार आहे तेल. आणि छानपैकी याला आता आपण तेलामध्ये भाजून घेऊया. आता मेथी पण खूप छान आपली अशी भाजली आहे तेलामध्ये. आता आपण काढून घेऊया हे आणि थोडंसं थंड करूया. आता याच कढईमध्ये आपण घालूया तेल आणि घालूया टोमॅटो. तर इथे टोमॅटो 2 तेलामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यासोबतच घालूया थोडीशी चिंच. आता टोमॅटो छान नरम होईपर्यंत आपल्याला तेलात भाजून घ्यायचे आहेत. टमाटे आणि चिंच आपली छान भाजली आहे. आता हे आपण काढून घेऊया. तर आता आपण हे काढून घेऊया. तर डाळ तयार झाली आहे आपली. आता डाळीसाठी तडका बनवत आहे मी. इथे छोट्या पॅनमध्ये घेतलेला आहे तेल, त्यात घालूया मोहरी. एक अर्धा चम्मच घातले आहेत मोहरी, अर्धा चम्मच जिरे आणि 3 लसणाच्या पाकळ्या मी छान ठेचून घेतल्या आहेत.
आता याला छान परतून घेऊया. आणि घालूया हिंग थोडासा. आता छान लसण पण लाल झाला आहे, तर याच्यामध्ये घालूया 4 लाल मिरच्या, कढीपत्ता, मस्त असं तडका झालेला आहे तयार. तर घालूया तडका. तर रेडी झाली आपली चटपटीत अशी डाळ तयार. तर कमेंट्समध्ये सांगा कशी वाटली डाळ तुम्हाला. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा. चला तर भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर हे थंड झालं आहे, आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी वाटून घेणार आहे. तर इथे मी आता भांड्यामध्ये टाकून घेतला आहे आणि इथे लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत 7 ते 8. आता आपण घालूया चवीपुरतं मीठ. तर 1 चम्मचच घालणार मी मीठ. चला तर आता हे वाटून घेऊया. तर बघा किती छान मी बारीक वाटून घेतलेला आहे. चला तर याला तडका देऊया. तर इथे ठेवलेली आहे मी कढई तडक्यासाठी आणि कढईमध्ये घातलेला आहे मी तेल, 1 पळी तेल घातलं आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया मोहरी, एक अर्धा चम्मच घातले आहेत मोहरी. तर इथे घातलेले आहेत लाल मिरच्या. आता आपण घालूया लसण, ठेचलेला लसण आणि थोडासा हिंग. तर हे छान परतून घेऊया.
आता आपण याच्यामध्ये घालूया चटणी. तर हे बघा, मी घातलेला आहे आपलं हे केलेला ठेचा. फक्त तडका द्यायचा आहे. तर झालेली आहे आपली मेथीची चटणी तयार. कशी वाटली तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा. चला तर भेटूया अशाच एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.